नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मागील 2-3 वर्षापासून मावळ तालुका अंमली पदार्थांबाबत अतिशय संवेदनशील बनला आहे. लोणावळा शहरासह परिसरात पानटपऱ्यांवर पानात अंमली पदार्थ टाकून त्याची विक्री केली जात असल्याची चर्चा होत आहे. हे नशेचे पान घेण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांचा या पानाकडे कल वाढला आहे. तसेच मावळात MD powder, गांजा, मेफेड्रॉन यांची विक्री होत आहे. अंमली पदार्थ आणि अवैध धंद्यांवर कठोर भूमिका घेणारे लोणावळा विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची 2 महिन्यांपूर्वी बदली झाली. तेव्हापासून अंमली पदार्थांची खरेदी विक्री व अवैध धंद्यांवरील कारवाई पूर्णपणे थंडावली आहे. अंमली पदार्थांच्या विक्रीमुळे स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार स्थानिक पोलिसांच्या आशीर्वादानेच हे अवैध धंदे पुन्हा सुरू झाले आहेत. तसेच अंमली पदार्थांच्या खरेदी विक्रीमध्ये वाढही झाली आहे. या अंमली पदार्थांचा सुळसुळाट केवळ शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा झाला आहे. अनेक तरुण या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. त्यामुळे आता लोणावळा विभागात कर्तव्य कठोर अधिकाऱ्याची नेमणूक होणे गरजेचे आहे. अन्यथा मावळ तालुका उडता पंजाब झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.